नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे स्वीडन या देशामध्ये. स्वीडन हा देश युरोपमध्ये उत्तरेला आहे, उत्तर ध्रुवाच्या एकदम जवळ. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या संपूर्ण देशाची लोकसंख्या फक्त एक कोटी इतकी आहे. म्हणजे आपल्याकडच्या मुंबई शहराची फक्त निम्मी लोकसंख्या या अख्ख्या देशाची आहे. तर स्वीडनची राजधानी आहे स्टॉकहोम हे शहर. तिथून जवळच अजून एक शहर आहे, तिथे आम्ही राहत आहोत. आणि हे शहर खूप सुंदर आहे आणि का ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण रॉ व्हिडिओ असणार आहे, म्हणजे याच्यामध्ये मी कोणते एडिटिंग किंवा डबिंग करणार नाही आहे. तर असाच संपूर्ण व्हिडिओ शूट करून तुम्हाला हा एक्सपिरियन्स दाखवणार आहे. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हॉटेलची जी रूम आहे तिथून मी बाहेर चाललेलो आहे. ही जी आमची रूम आहे ती मेन सिटी सेंटरलाच आहे. तर मी बाहेर आलेलो आहे आणि हे जे आहे ते पूर्ण सिटी आहे आमची. बाहेर खूप वारा सुटलेला आहे, त्याच्यामुळे आवाज क्लिअर येणार नाही. इकडे आमचं हॉटेल आहे, मी पुढे चाललो. यांच्याकडे मेन म्हणजे माती कुठं दिसत नाही फॉरेनमध्ये, सगळीकडं असंच केलेलं असतं. माती फक्त लोकांच्या गार्डनमध्ये असते, दुसरीकडे कुठंच आपल्याला माती बघायला भेटणार नाही. त्याच्यानंतर इथं असं संपूर्ण एरिया आहे. त्याच्यानंतर इथे असा कारंजा आहे. पुढे ही नदी आहे, नदीवरती ब्रिज आहे आणि हेच मेन सिटी सेंटर आहे. तर तिकडे चाललोय. ऊन पडलेलं आहे, सकाळचे दुपार झालेले ॲक्च्युली. हे असं पूर्ण तर ही आहे नदी. अशा प्रकारे नदीचं नाव काय आहे ते मी नंतर चेक करतो नेटवरती. आणि हा आहे बाकीचा एरिया. नदीच्या बाजूला गार्डन वगैरे आहे त्या बाजूला. पहिल्यांदा यांच्याकडे फॉरेनला आल्यानंतर प्रश्न पडतो की यांच्याकडे नद्या बघा किती स्वच्छ असतात. कारण आपल्याकडे ही आता मेन सिटी आहे, म्हणजे गावसुद्धा नाही, तरीसुद्धा यांच्याकडे नदी अशी स्वच्छ आहे, कोण याच्यामध्ये कचरा टाकत नाही, काही नाही. आणि याच्यामुळे मुख्य शहराचं सौंदर्यसुद्धा टिकून आहे. हे त्या बाजूला, तिकडच्या बाजूला कारंजे आहे आणि रात्री संपूर्ण लाइटिंग असते, त्याच्यामुळे ते अजून भारी दिसतं. युरोपमध्ये जे मॅक्झिमम देश आहेत खूप सारे, त्यांच्यामध्ये मेन सिटीमध्ये जी नदी असते तिच्यामध्ये बोटिंग करता येते आपल्याला आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्या सिटीच्या पर्यटन असतं ते खूप चांगलं वाटतं. पण आपल्याकडे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्यामध्ये ज्या मुख्य जी शहर आहेत, पुणे, मुंबई म्हणा, दिल्ली म्हणा, अशी अनेक शहर आहेत ज्याच्यामध्ये ज्या नद्या आहेत त्याच्यातून आपण बोटिंग तर सोडा, त्यांच्याकडे आपण बघूसुद्धा शकत नाही, इतकी त्यांची घाण अवस्था झालेली आहे. पूर्ण गटार केलेलं आहे लोकांनी. आता ब्रिज क्रॉस करून आल्यानंतर इथं पुढं असं गार्डन, त्याच्या बाजूला नाही. अजून एक गोष्ट, यांच्याकडे प्रत्येक रस्त्याचे तीन भाग असतात, कारण इकडे सायकलसुद्धा खूप लोक चालवतात, त्याच्यामुळे सगळ्यात बाहेरचा रस्ता असतो तो लोकांना चालण्यासाठी असतो, त्याच्यानंतर त्याच्या बाजूला असतो तो सायकलसाठी असतो, तिथे कोणच गाड्या चालवत नाही, तिथून चालता सुद्धा आपल्याला येतो. त्याच्या बाजूला असतात तो मेन कारसाठी किंवा बाईकसाठी असतो. मोस्ट ऑफ the इथं कारच असतात, बाईक कोण वापरत नाही. तर असे तीन रस्ते असतात, त्यामुळे सायकलसुद्धा खूप लोक चालवतात. तर मी पुढं अजून आलेलो आहे चालत आणि इथे खूप मोठं असं चर्च आहे, म्हणजे खूप जुनं आहे, तिथे मी आलो.
तर ही अशी आहे मेन सिटी. सगळ्यात पहिल्यांदा अडसर कुठला, ही बघा की एवढी मोठी बस आहे. एवढी मोठी बस पण अख्खी रिकामीच. का? कारण की लोकच नाही त्यांच्याकडे. आता हे एक मोठ्याच्या मोठं चर्च आहे. दर तासाला ह्याची घंटा ती वाजत असते. साडेबारा वाजले आपण वरती बघू शकतो. पहिलं तर लोकसंख्या खूप कमी, म्हणजे संध्याकाळी सहा वाजले की बरीचशी दुकानं बंद होतात आणि रस्त्यावर सामसूम होत, त्यामुळे शहर हे असं हे बिलकुल वाटत नाही. पुढून चालत आलो की हे असं गार्डन आहे आणि ह्या बाजूला उजव्या बाजूला नदी आहे, तर खूप लोक बसलेली असतात. हे या बाजूला चर्च आहे जे आपण मागाशी बघितलं. सिनिक आहे खूप. खाली झाडाची पानं पडलेत खूप, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या खूप व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेले ही मेपल या झाडाची, जसं मी आधी पण सांगितलेलं आहे. आता यांच्याकडे नोव्हेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये शिशिर ऋतू किंवा फॉल सीझन सुरू होतो, ज्याच्यामध्ये सगळी झाडाची पानं पडतात. त्याच्यानंतर मग संपूर्ण ही झाडं अशीच असतात पानं गळालेल्या अवस्थेमध्ये, आणि त्याच्यानंतर मग स्नोफॉलला सुरुवात होते. त्याच्यानंतर सगळीकडे बर्फच बर्फ. तर छोटंसं एक तलाव आहे, पॉन्ड, ज्याच्यामध्ये खूप सुंदर बदकं आहेत. कमळसुद्धा आहे पण त्याची फुलं काही दिसत नाहीत. कमळ आहे की दुसरं काहीतरी माहीत. पण पुढं जाऊया आपण. पुढं थेट आपण आता नदीच्या किनारी चाललोय, जे ही दुसरी बाजू.
अशा प्रकारे आहे. इथं सुद्धा बाहेरच्या देशातली लोक खूप आहेत असं मला जाणवलं. आम्ही बऱ्याच ठिकाणी पहिले दुकानामध्ये गेलो, तिथं तर जी नावं ऐकली ती म्हणजे स्वीडनची तर नव्हती. तिथं स्वीडिश भाषा बोलतात, इंग्रजी खूप कमी वापरली जाते. तर हे आलो आपण नदीच्या किनाऱ्यावर. समोर दिसतंय ते आमचं हॉटेल आहे मधलं. अशी ही नदी आहे. ते बेंच टाकलेला आहे, तिथं पण बरेच लोक बसतात. आता थोड्या दिवसांनी डे लाईट खूप कमी होईल, म्हणजे हिवाळ्यामध्ये दिवस खूप छोटा असतो, जवळपास पाच सहा तासांचा असेल. संध्याकाळी चार वाजताच काळोख पडणार आणि सकाळी पण नऊ वाजेपर्यंत अंधार असणार. त्यावेळेस सूर्यप्रकाश भेटणं मुश्किल होतं, म्हणून आता ऊन घेणं खूप गरजेचं आहे. बहुतेक वारा आहे त्याच्यामुळे आवाज काही येणार नाही. इथं सुद्धा निवांत बसते. मेन म्हणजे रात्रीसुद्धा या शहराचं रूप जे आहे ते अजून बघण्यासारखं असतं, कारण इथं सगळीकडे लायटिंग चालू होते.